नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी. तर महाराष्ट्र कांदा संघटनेने शेतकऱ्यांना सूचना केली आहे, आवाहन केलं आहे, नाफेडला कांदा द्यायचा नाही म्हणून. तर कशामुळे द्यायचा नाही, काय कारण आहे, सविस्तर संपूर्ण थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण एवढ्याच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ असणार आहे. पुढे जर आवडला तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. तर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं शेतकरी मित्रांनो, मा माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जवळ बेल आयकन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोच असते. चला तर मित्रांनो, सविस्तर संपूर्ण थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट महत्त्वाची बातमी संपूर्णपणे जाणून घेत आहोत. चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. सुरुवात करतो आहे, जसं की तुम्ही या ठिकाणी महत्त्वाची सूचना असल्याकारणाने शेवटपर्यंत नक्कीच बघा, नंतर तुमचं मत प्रतिक्रिया त्या संदर्भात काय असणार आहे कमेंटच्या माध्यमातून म्हणू शकता. आणि जास्तीत जास्त महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ आधी शेअर करून घ्या. स्क्रीन होऊ शकता, शेतकऱ्यांनी नाफेडला कांदा देऊ नये. मागील वर्षापर्यंत दररोज कांदा भाव अपडेट करणाऱ्या नाफेड आणि एन सी एफला एन सी सी एफला यावर्षी पूर्ण आठवड्यासाठी एकच दर ठरवत आहे. या आठवड्याचा म्हणजे सोमवारपासून तीस जून ते या ठिकाणी बघितलं आज रविवार या दिवसासाठी दर नाफेडने एकवीसशे पाच रुपये इतका ठरवला आहे आणि या ठिकाणी बघितलं प्रति क्विंटल इतकाच होता. पुढील आठवड्याचा दर उद्या सोमवार दिनांक दहा जून रोजी जाहीर केला जाईल, परंतु संपूर्ण आठवड्यासाठी तोच दर राहील. म्हणजे दररोजचे या ठिकाणी दर या ठिकाणी नाफेडच्या माध्यमातून अपडेट होताना दिसत नाहीये. खऱ्या अर्थानं या ठिकाणी वस्तुस्थिती आहे. केंद्र सरकारला पाच लाख टन कांदा सरकारला बफर स्टॉकसाठी द्यायचा आहे. शेतकऱ्यांनी नाफेडचा कांदा न देणेच शेतकऱ्यांनी नाफेडला कांदा न देणेच शेतकऱ्यांसाठी जास्ती फायद्याचं ठरणार आहे. निर्णय शेतकऱ्यांनी घ्यायचा आहे का, कशामुळे काय तुम्हाला ते कळलं असणारच आहे. परंतु महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनाने आवाहन केलं आहे. आता तुम्हाला या ठिकाणी तुमचं वैयक्तिक मत प्रतिक्रिया या संदर्भात काय वाटते, तुम्हाला या संदर्भात काय मुद्दा वाटतोय, नक्की कमेंटच्या माध्यमातून मांडा. महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा. ताज्या आणि महत्त्वाच्या घडामोडी, महत्त्वाच्या अपडेट सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. अशा प्रकारच्या महत्त्वाच्या घडामोडी, महत्त्वाच्या अपडेट आपण वेळोवेळी घेऊन येत असतो. तशीच ही महत्त्वाची अपडेट असल्याकारणाने तुमच्यापर्यंत पोहोचली. तुम्ही जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत नक्कीच हा व्हिडिओ शेअर करून घ्या, जेणेकरून त्यांनाही ताज्या आणि महत्त्वाचे अपडेट कळेल. कांदा भावासंदर्भातील महत्त्वाचे अपडेट, महत्त्वाच्या घडामोडी आपण घेऊन येतच असतो. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय, खरंच नाफेडला कांदा दिला पाहिजे का नाही, तुम्हाला या संदर्भात काय वाटतं, तुमचं मत प्रतिक्रिया नक्कीच मांडा.
आणि महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत नक्कीच बातमी व्हिडिओ शेअर करायला अशी आशा वाटते आहे. नक्कीच शेअर करून घ्या. ताज्या आणि महत्त्वाच्या घडामोडी आपण वारंवार घेत राहणार आहोत. आणि खऱ्या अर्थानं या ठिकाणी नाफेडचा इतका कमी बाजारभाव सध्या निघाला आहे आणि हे कितपत योग्य आहे, इतका भाव नाफेडना द्यायला पाहिजे का, खऱ्या अर्थानं हा भाव योग्य आहे का? आता तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया नक्कीच कमेंटच्या माध्यमातून मांडू शकता. जास्तीत जास्त महाराष्ट्रातील कांदा उत्पादक अगोदर सांगल्याप्रमाणे तुम्ही हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही कळू द्या नाफेडला कांदा का दिला नाही पाहिजे, कोणत्या कारणाने दिला नाही पाहिजे, त्यांनाही ताज्या आणि महत्त्वाचे अपडेट कळू द्या. नक्कीच हा व्हिडिओ तुम्ही शेअर कराल अशी आशा बाळगतो. धन्यवाद मित्रांनो, माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. भेटूया अशा का माहितीपूर्ण कांदा बाजारभावाच्या अपडेट्स, तोपर्यंत इथेच थांबतो आहे. जय महाराष्ट्र, जय शिवराय, धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये अशाच एका माहितीपूर्ण अपडेट्स, तोपर्यंत इथेच थांबतो आहे. जय महाराष्ट्र, जय शिवराय, धन्यवाद. सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. भेटूया पुढील व्हिडिओ, धन्यवाद.